सिंदखेड राजा तालुक्यातील दुसरबीड येथे तेवीस एप्रिल रोजी भाजपाच्या राष्ट्रीय सचिव पंकजाताई मुंडे यांची जाहीर सभा संपन्न झाली आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांच्या निवडणूक प्रचारार्थ स्थानिक नारायणराव नागरे महाविद्यालयाच्या प्रांगणात या सभेचे आयोजन करण्यात आले होते. जाहीर सभेतून पंकजा मुंडे यांनी विरोधकांवर जोरदार टीका करत प्रतापराव जाधव यांच्या विजयाचा निर्धार व्यक्त केलाय. यावेळी महायुतीचे उमेदवार खासदार प्रतापराव जाधव, माजी मंत्री तथा आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे, आमदार संजय रायमुलकर, आमदार श्वेताताई महाले, माजी खासदार सुखदेवराव काळे, माजी आमदार तोताराम कायंदे, माजी आमदार डॉक्टर शशिकांत खेडेकर, विजयराज शिंदे, शिवसेना नेत्या ज्योतिताई वाघमारे, भाजपाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर गणेश माटे, जिल्हा प्रमुख बळीराम मापारी, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष नाझेर काझी, भाजपा नेते सुनील कायंदे, प्रभाकर ताठे यांच्यासह महायुती व मित्र पक्षाचे सर्व जिल्हाध्यक्ष व प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, माता भगिनी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता राजीव वाडेसह विक्रम पाटील, दुसरबीड.
पैसे मिळत आहेत, सगळ्या गोष्टीला त्या ठिकाणी पैसे मिळत आहेत आणि म्हणून आज महाराष्ट्राचा विकास हा मोठ्या प्रमाणावर मोठ्या दिशेनं त्या ठिकाणी होऊन राहिलेला आहे. ही वस्तुस्थिती त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून हा विकासाचा रथ हा चौफेर उधळलेला रथ आहे. या विकासाच्या रथाला आपल्याला पुढे न्यायचंय, हा रोखायचा नाहीये. रोखला तर निश्चितपणे आपल्या विकासाचे अनेक कामं थांबतील, विकासाचे अनेक प्रकल्प थांबतील. प्रतापरावांनी उल्लेख केला की वैनगंगा ते नळगंगा या विदर्भातल्या सगळ्या जिल्ह्याला शेतीला सत्तर टक्के पाणी ज्या प्रकल्पामुळे मिळणार आहे, शहाऐंशी हजार कोटी रुपयाचा हा प्रकल्प आपल्या जिल्ह्यातल्या सुद्धा अनेक जमिनी पाण्याखाली येणार आहे. जिगाव झालं झालं पेनटाकळी झालं, परंतु या सगळ्या धरणातून आणि अजून असलेल्या धरणातून जी जमीन ओलिताखाली आली नाही ती या नळगंगा ते वैनगंगा या प्रकल्पामुळे त्या ठिकाणी येणार आहे. आणि त्यासाठी सुद्धा चालना देण्यासाठी प्रतापरावांना लोकसभेमध्ये आपल्याला पाठवणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. अनेक प्रश्न असतील, अनेक त्या ठिकाणी अडचणी असतील, पण हे अडचणी आणि प्रश्नावर मात करण्याची जबाबदारी ही प्रामुख्यानं मतदार म्हणून आपल्याला त्या ठिकाणी पुढच्या काळात घ्यायची आहे. अनेक लोक तुमच्याकडे आले, अनेक लोक तुमच्याकडे येतील, तीन चार दिवसच आता मतदानाला त्या ठिकाणी राहिले. कोणाच्याही भूलथापेला बळी पडू नका, कोणाच्याही भूलथापेला बळी न पडता कोणी अनेक आश्वासनं तुम्हाला देईल आणि अनेक जण काही काही सांगतील, आम्ही तुम्हाला सूर्य आणून देतो, आम्ही तुम्हाला चंद्र आणून देतो, आम्ही तुम्हाला चांदणे आणून देतो, अमकं करून देतो, टमकं करून देतो. परंतु मंडळी, थोडी वस्तुस्थिती सुद्धा त्या ठिकाणी आपण पाहिली पाहिजे. ही वस्तुस्थिती तपासा आणि खऱ्या अर्थानं या देशामध्ये आणि राज्यामध्ये कोण खऱ्या अर्थानं आपली प्रगती त्या ठिकाणी करू शकतो याची जाण आपण त्या ठिकाणी ठेवली पाहिजे. म्हणून मी जास्त वेळ बोलणार नाही. मागील एक महिन्यापासून प्रचाराच्या निमित्तानं तुम्ही आम्ही भेटतोय, आमचे विचार तुम्ही ऐकताय. खऱ्या अर्थानं मला माहित आहे की आज तुम्ही फक्त आणि फक्त पंकजाताईंना ऐकण्यासाठी या ठिकाणी आला. म्हणून मी आपला जास्त वेळ न घेता सव्वीस तारखेला प्रतापराव जाधव शिवसेनेचे आपले उमेदवार आहे, यांची निशाणी आहे धनुष्यबाण. आता कमळ, घड्याळ, धनुष्यबाण एकत्र आलं आणि एकत्र येऊन हा विकासाचा रथ आपण पुढे नेण्याचा प्रयत्न करून राहिलोय. सव्वीस तारखेला न चुकता, न डगता, न डगमगता, न घाबरता, कशाच्या आमिषाला बळी न पडता धनुष्यबाणासमोरचं बटन आपण दाबा. प्रतापराव जाधव यांना चौथ्यांदा उलटा दिल्लीच्या लोकसभेमध्ये पाठवा ही विनंती पुन्हा एकदा या ठिकाणी करतो आणि थांबतो. धन्यवाद.
त्यानंतर त्यानंतर लोकनेत्या, संघर्ष करण्या आदरणीय पंकजाताई मुंडे मार्गदर्शन करण्यासाठी. हवाओं का आंचल जिनके पास हो, ख्वाब नहीं, जिनके का डर नहीं, पंकजा।
बुलढाणा लोकसभा प्रचाराच्या निमित्ताने आयोजित या सभेला मंचावर उपस्थित महायुतीचे अधिकृत उमेदवार आणि इथले खासदार प्रतापरावजी जाधव, मंचावर उपस्थित आमदार आणि आपल्या मतदारसंघाचे पालक डॉक्टर राजेंद्रजी शिंगणे, मंचावर उपस्थित आमदार संजय रायमुलकर, आमदार श्वेता महाले, माजी खासदार सुखदेव काळे, माजी आमदार तोतारामजी कायंदे, डॉक्टर सुनील कायंदे, माजी आमदार शशिकांतजी खेडेकर, माजी आमदार विजयराजजी शिंदे, भारतीय जनता पार्टीच्या सरचिटणीस माधवी नाईक, सरचिटणीस भाजपा संजय केणेकर, जिल्हाध्यक्ष गणेश मांटे, सचिन बापू देशमुख, राजेश इंगळे, इरफान अली शेख, आशाताई गोरे, सर्व मंचावर उपस्थित महिला मोर्चाच्या कार्यकर्त्या, समोर प्रचंड उकाडा होत असल्यामुळे गमछाने हवा घेत असलेले सगळे वडीलधारी मंडळी, जोरात उत्साहाने घोषणा. अरे आवाज, हॅलो, ए बाबा गोंधळ करता. हॅलो, बाई बाहेर लावा ना. हॅलो, हा आवाज येतोय का? आवाज वाढव रे कोणी, आवाज वाढव बेटा हे माईकचा. हॅलो हॅलो, बाकी काही बदलू नका, बास वगैरे, फक्त आवाज हे काढा. आणि महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचाराला आपल्या सर्वांच्या आग्रहाखातर स्वतः उमेदवार असताना देखील नेहमीप्रमाणे कठीण अशी लढाई लढत असताना देखील गोपीनाथ मुंडेची लेक असल्यामुळे जबाबदारीचं भान ठेवून स्वतःच्या निवडणुकीचा वेळ बाजूला ठेवून मी आपल्या प्रचाराला आलेले आहे. प्रतापरावजी जाधव, आपण या लोकांना प्रेम दिलं तर हे सुद्धा आपल्या लोकांना भरपूर प्रेम देतील आणि मत देतील, आम्हाला विश्वास. मुंडे साहेब दोन हजार चौदा मध्ये आपल्यातून गेले आणि दोन हजार चौदा मध्ये मी पुन्हा संघर्ष यात्रा काढली. त्याच्यानंतर या लोकांनी भरभरून आपल्याला आशीर्वाद दिले. मी पालकमंत्री झाले बीड जिल्ह्याची आणि राज्याची ग्रामीण विकास मंत्री, तर जेवढा विकास केला असेल तेवढाच विकास मी सिंदखेड राजा मतदारसंघाचा केला. मी जेव्हा लहान होते शिंगणे साहेब, बारा तेरा वर्षाची असेल, मला मुंडे साहेब नेहमी म्हणायचे, मी तुला सिंदखेड राजातून उभा करणार. मला काहीच माहित नाही की असं ते का म्हणायचे, मला तेव्हा कुठे कळायचं काय. ते म्हणायचे मी तुला सिंदखेड राजातून उभा करणार. मागच्या वेळी सुद्धा मी आपल्यासाठी सभा दिली होती प्रतापराव जाधव, आणि तेव्हा युती होती, आता महायुती आहे. तेव्हा सुद्धा मला सन्माननीय उद्धवजींनी स्वतः फोन केला होता की तुमच्यासाठी सभा द्या म्हणून. आताही शिंदे साहेबांनी स्वतः फोन केला की तुमच्यासाठी सभा. पुलावरून खूप गेलं पाच वर्षांनी, आणि मला असं वाटलं की माझ्या सभांची तेवढी मागणी नाही, मी आपल्या आपल्या लोकसभेच्या मतदारसंघामध्ये फोकस करते. पण काल चार पाच दिवस झाले इतके लोक आग्रह करत होते आणि कोणाचा थोडासा कोमजलेला चेहरा बघितला तर जसं शिंगणे साहेब म्हणले की लोकनेताची कन्या आहे, मला माहित नाही मी लोकनेता आहे की नाही, पण लोकनेत्याची कन्या आहे आणि कुणाचं वाईट व्हावं असं वाटत नाही. शक्तीच देणं हे माझं काम आहे, कोणाची शक्ती काढून घेणं हे माझं काम नाही, आणि म्हणून मी आले. माझा जीव खालीवर होते कारण उद्या मला फॉर्म भरायचा आहे, सगळी यंत्रणा तिकडे लावायची आहे, सह्या करायच्या. अजून माझ्या लोकसभेच्या फॉर्मवर मी सह्या सुद्धा केल्या नाही. आता तुमची सभा घेऊन रात्री जानकर साहेबांची सभा घेऊन मग रात्री जाऊन मी फॉर्मवर सह्या करणार. हे ऋणानुबंध अनेक वर्षाचे होते, अनेक वर्ष तुम्हाला या ठिकाणी धनुष्यबाणावर मतदान मागण्यासाठी मुंडे साहेब, मुंडे साहेबांचा परिवार म्हणून मी आलेले आहे, तुमची लेक म्हणून आलेले. खरंच साहेब, मी जेव्हा इथे आले डॉक्टर कायंदे म्हणले ताई थांबा थांबा, थोडंसं लोक नाहीत. मी अरे थांबा, स्टेजवर बसा, पाच मिनिटात सगळं भरून जाईल. कारण हे सर्व लोक हेलिपॅडवर होते, एवढ्या उन्हामध्ये स्वागतासाठी आले.
पाच वर्षापूर्वी जे नाही वाटलं आपल्याला ते घडलं होतं. माझा निवडणुकीत पराभव झाला. पाच वर्ष प्रत्येक वेळी तुम्ही देव पाण्यात घालून बसत होतात की आपल्या ताई कुठेतरी असल्या पाहिजे. तुम्हाला माझ्याकडे काही काम नाही, काही स्वार्थ नाही. लांबून बघून तुम्हाला ऊर्जा मिळते आणि तुम्ही जिथे आहात तिथून मला ऊर्जा देता. आणि आज मी इथे आले ते प्रधानमंत्री नरेंद्र मोदींना दाखवण्यासाठी की बघा मोदीजी, तुमच्यासाठी एक हात वर व्हावा प्रधानमंत्री म्हणून. त्यासाठी पंकजा मुंडे अख्खा मराठवाडा क्रॉस करून विदर्भामध्ये इथे येऊन सभा घेत आहे. कारण आता प्रतापराव जाधव खासदार नाही तर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होणार, तेव्हा त्यांना मत देणारा एक हात आहे आणि तो महत्वाचा आहे आणि तो आपल्याला दिल्लीमध्ये पाठवायचा आहे. मुंडे साहेबांनी मी दरवेळी सभा घेतल्या, प्रत्येक ठिकाणी मी जाते तेव्हा मला सांगावं लागतं की मी उभी आहे. आता मी सगळ्या ठिकाणी उभी आहे, पण माझ्या ठिकाणी कोणी सांगू नाही शकत ना ते उभे आहेत म्हणून. माझी तर मला काढावंच लागेल, तिथे कोणी येऊन काय, फार परिस्थिती आम्हाला कधी साधी नाही. सामान्य माणसाला, वंचित समाजाला काय हो साधं काहीच नाही. लढाई करताना प्रचंड लढाई करावी लागते. काम किती करा, विकास किती करा, किती शक्ती पक्षाला द्या, पण शेवटी समाजाच्या वंचितांच्या लढाईमध्ये उतरून ती लढाई लढावीच लागते. तुम्ही विकासापासून वंचित राहू नये माझी इच्छा आहे. प्रतापराव जाधव, आपण खासदार झाल्यानंतर पहिल्यांदा सिंदखेड राजाच्या विकासापासून सुरुवात करा, तुम्हाला कशाचीच कमी पडणार. तुम्ही जेव्हा आभार मानण्यासाठी याल तेव्हा पहिले या आमच्या जिजाऊंचे जन्मभूमी इथून जवळच आहे. मी डॉक्टर कायंदेंना सांगितलं की जिजाऊंच्या जन्मभूमीची माती घेऊन आणली त्यांनी, माझ्या पर्समध्ये मी ठेवली. कारण मला सांगा, जिजाऊ नसत्या तर शिवराय कसे घडले असते? कारण आईच्या उदरातून ते ध धारिष्ट, आईच्या उदरातून ते संस्कार छत्रपती शिवरायांना मिळाले. खूप सुंदर भाषण केलं आपण ताई. एकच असा दरबार होता जिथे स्त्रीला सन्मान होता. स्त्री ही भोग वस्तू नव्हती, शोभेची वस्तू नव्हती, ते छत्रपती शिवरायांचा दरबार होता. आणि त्यामुळे ते संस्कार ज्या जिजाऊंनी दिले त्या जिजाऊंचं जन्मस्थान या सिंदखेड राजात आहे. म्हणून मुंडे साहेब म्हणायचे तेव्हा मला आत्ता वाटलं की किती मोठा सन्मान. तर या ठिकाणी आपण येऊन या लोकांच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवा, त्यांना विकास द्या, त्यांचे म्हणणं ऐकून घ्या, त्यांना आधार द्या. हे कधीच तुम्हाला अंतर देणार नाही, हा मला विश्वास.
पाच वर्षानंतर आपण निवडणुकीत येत असतो, पाच वर्षानंतर आपण प्रचारात येत असतो आणि पाच वर्षानंतर आपल्याला लोकांची आठवण झाली तर लोक आपल्याला विचारतात, मलाही विचारतात, काय कुठं गेलतात, काय करायला होतात. हे लोकसभेचं निवडणुकीचं, हे लोकशाहीचं तंत्र आहे. आपल्याला त्यांना उत्तर देणं आणि त्यांच्या मनाचं समाधान करणं हे आपलं कर्तव्य आहे. मला पूर्ण विश्वास प्रतापरावजी जाधव निवडून गेल्यानंतर या सगळ्या मतांचा सन्मान करतील आणि त्यांच्या विकासापासून त्यांच्या कार्याची सुरुवात करतील, हा मला पूर्ण विश्वास आहे आणि त्यांनी तसं करावं असा माझा आग्रह. आज देशासमोर अनेक प्रश्न आहेत. खूप लोक सांगतात शेतकऱ्यांचं असं चालू आहे, महागाईचं तसं चालू आहे, पण अपेक्षा मात्र नरेंद्र मोदीकडूनच करतात. ह्या गोष्टींवर इलाज जर कोणी करू शकत असेल तर नरेंद्र मोदीच करतात. समोरचे लोक टीका करतात, मोदीजींनी काय दिलं, तर ते टीका करत असताना मोदीजींनी काय दिलं हे तेच सांगतात. बरेच भाषण ऐका तुम्ही कधी. सिलेंडर दिले होते, थोडे महाग झाले पण दिले होते ना. शेतकऱ्यांना न्याय दिला होता, पण आता सोयाबीन यायले ते पण देणार आहेत ना. शेतकरी सन्मान योजना देतात बारा हजार रुपये, त्यांनी काय होतं असं म्हणणारे लोक सहज सांगून जातात की प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी काय केलं. गरीबाच्या घरी जन्मल्याशिवाय गरीबाची व्यथा ही समजत नसते. गोपीनाथ मुंडे गरीबाच्या कष्टकऱ्याच्या घरी जन्मले. आम्ही त्यांच्या पोटी जन्मलो, पण आम्हाला जिल्हा परिषदच्या शाळेतच शिकवलं त्यांनी. ते कोणत्याही इंग्रजी माध्यमात आम्हाला शिकवू शकले असते, पण ते म्हणले तुम्ही गरीबाच्या घरी जन्मला नाही, तुम्हाला त्यांची व्यथा कळणार नाही, जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे. आणि म्हणून ही गरिबांची पीडा ज्याला माहिती आहे तो आहे आमचा देशाचा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी. त्यांनी गरिबी अनुभवली, अर्ध्या पोटी जेवले, शाळेचा गणवेश नुसता मिळवण्यासाठी पायाला चिरा पडल्या तरी फिरले, त्यांनी गरिबाची व्यथा समजून घेतली. या देशामध्ये जर शांती प्रस्थापित करायची असेल, या देशामध्ये गरिबांच्या साठी निर्णय व्हायचे असेल, या देशाला जगातली सगळ्यात मोठी आर्थिक शक्ती बनवायची असेल तर प्रधानमंत्री नरेंद्र मोदींशिवाय पर्याय नाही. अडचणी आहेत, अडचणी कुठे नसतात. सगळ्यात डेव्हलप राज्यात सुद्धा अडचणी असतात, सगळ्यात आधुनिक राज्यात सुद्धा अडचणी असतात. कापूसला भाव नाही मिळाला, सोयाबीनला भाव नाही मिळाला, अडचणी आहेत. पावसामुळे अतिवृष्टीमध्ये नुकसान झाले, अडचणी आहेत. पण ह्या अडचणी ज्यांनी मोजून दाखवल्या, त्यांनी जेव्हा पंचावन्न वर्ष राज्य केलं तेव्हा या अडचणी त्यांनी सोडवल्या का, हा प्रश्न माझ्यासारख्याला त्यांना विचारावा लागला. या अडचणी सोडवण्याचं काम मोदीजी करतील आणि मोदीजी करतील. त्यांच्यापर्यंत एखादी वस्तू गेली ना, एखादा विषय नाही गेला तर मला पाठवा ना लोकसभेत, मी दोन्ही मतदारसंघाचं काम करेन, बुलढाण्याचं पण करीन आणि बीडचं पण करेन.
जसं मी परळी आणि सिंदखेड राजाचा विकास सारखा केला, असं मी म्हणते, मी कागदावर दाखवू शकते की सिंदखेड राजामध्ये मुख्यमंत्री ग्राम सडक योजना किती दिल्या, पंचवीस पंधरा किती दिला, ग्रामपंचायत कार्यालय किती दिले, किती विकासाचा निधी दिला, किती बचत गटांचा ताकद दिली. तसंच मी तुम्हाला सांगते की काही कमी जास्त राहिलं तर तुमची लेक तिथे संसदेमध्ये जाऊन तुमच्या बरोबरीने इथल्या भागाचा विकास प्रतापरावांच्या बरोबरीने मी करेन. विश्वास आहे ना तुम्हाला? त्याच्यासाठी मला निवडून जावं लागेल का नाही? मग ताईच्या सभाची मागणी जास्त करायची का कमी? मला मतदारसंघात राहू देतं का नाही? मग आता परत दुसरी सभा इथं मला देता येणार? आता उद्या मतदान कधी आहे? मग काय करायचं आता? ताई म्हणतील तसं. आता अजून काय म्हणायचंय? विजयाची सभा मी देईन, सिंदखेड राजालाच घ्या आणि प्रचंड मतांनी आपण धनुष्यबाणासमोरचं बोट दाबलं, बटन दाबलंय, वर्षानुवर्ष दाबलंय आणि आता सुद्धा आपण धनुष्यबाणासमोरचं बटन दाबा आणि आपल्या विकासाची गॅरंटी मोदींची तर आहेच, पण पंकजाताईंची सुद्धा गॅरंटी आपण या माध्यमातून देऊ. आणि माझ्या या सभेचा सन्मान तुम्ही ठेवाल असा मला विश्वास आहे. माझ्या अत्यंत कठीण निवडणुकीतून वेळ काढून मी इथे आले, पक्षाच्या सच्ची कार्यकर्ता म्हणून आणि मोदीजींना प्रधानमंत्री करायचंय म्हणून कितीही वेळ देऊन मी ते कष्ट करायला तयार आहे. या कष्टाचं चीज तुम्ही करा अशी मला अपेक्षा आहे. येणाऱ्या सव्वीस तारखेला आपण धनुष्यबाणासमोरचं बटन दाबा आणि आपल्या विकासाला एक नवी दिशा, एक नवी उमेद आपण मिळवून द्या अशा मी आपल्या सर्वांना विनंती करते आणि माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ.
हॅलो, धन्यवाद.